नंतरच्या काळामध्ये नम्रता आणि श्रद्धा यावर आधारलेली वारीची परंपरा आली. ती कदाचित मागे पुढे आली किंवा एकत्रितच आली. जगात क्वचितच अशी यात्रा घडत असेल जी प्रतिवर्षी न चुकता भक्तीवर आधारित असलेली वारी सामाजिक समतेचा झरा बनली. वारीला जातीत थारा नाही, वर्ण अभिमान विसरली याती, काही विचारात घेतले जात नाही. एकमेका भेटतात, गुलाल बुक्का लावलेले यात्रिक सर्वजण एकत्र, एकच गजर, पावले पडतात एकत्र, भक्ती आणि विठ्ठल. संत ज्ञानेश्वरांनी दिली ज्ञानेश्वरी, गीतेचं मराठीत भाष्य अवघ्या किशोर वयातली. पसायदान ही जागतिक संस्कृतीतील सर्वोत्तम प्रार्थना. त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ, नाथ परंपरेचे पाईक, मुक्ताबाई या जगावेगळ्या भावांची बहीण, जिच्या ओव्या समाजाला प्रश्न विचारायची ताकद देते. संत नामदेव ज्यांच्या रचना गुरुग्रंथ साहिब मध्ये सापडतात. मनला आपण गेलो होतो, तिथे ज्यावेळेस साहित्य संमेलन झालं होतं त्यावेळी संत नामदेवांच्या बद्दल पंजाबमध्ये लोकांमध्ये असलेला जो काही अभिमान पाहायला मिळाला, जो काही भक्तिभाव पाहायला मिळाला, मला असं वाटतं की त्याच्यामुळे आपलीच छाती त्या ठिकाणी फुलली.
केवढा आदर, केवढा अभिमान. निश्चित.
संत एकनाथ ज्यांच्या अभंगांनी करुणा आणि नैतिकतेचा झरा वाहिला, गाढवाला कवडीतले पाणी पाजणार. संत चोखामेळा मंदिरात प्रवेश नाही मिळाला पण कडवटपणा न बाळगता विठ्ठल भक्ती करणारे संत, आज त्यांची समाधी पंढरपूरच्या दारात आहे. सोयराबाई त्यांच्या पत्नी ज्या जातीविरोधी ओव्या रचायच्या. हे संत केवळ उपदेशक नव्हते, ते भक्तीचे लोकशाहीकरण करणारे, शस्त्र हाती न घेणारे योद्धे होते.
बिलकुल.
एक स्मरण एका वारकऱ्याच्या तोंडून ऐकलं.
हं, हं.
एकदा एक वारकरी सांगत होता, माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, रामप्रभू एकदा पंचवटीमध्ये एका झाडाखाली थांबले होते. सीतेसाठी फुलं तोडायला हात वर केला तर झाडांनी स्वतःहून फुलं झाडून दिली. ही गोष्ट कल्पनेतून नाही आली, ती स्मरणातून आली. आज हजारो वर्षांनीही नदीघाट विठ्ठल विठ्ठलच्या गजराने दुमदुमतात. ही वारी कोणतं इव्हेंट नाही, ही चालती बोलती संस्कृती आहे, एक अखंड स्मृती आहे जी महाराष्ट्राचा आत्माभिमान जपते.
हं, हं. जी.
हजारो वर्षापूर्वी परकीय आक्रमणाला न जुमानता, जिझिया कराचा जाच न बाळगता पावले विठुरायाकडे जात. वारी ना इस्लामी राजवटीत थांबली ना इंग्रजी आक्रमणात.